Satara जिल्ह्यातल्या टोल नाक्यांवर सुद्धा काँग्रेसच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. पुणे बंगळुरू महामार्गाची दुरवस्था झाली, रस्ते चांगली नाही तर टोल द्यायचाच का असा प्रश्न करत आणेवाडी टोल नाक्यावर सुद्धा आंदोलन केलं जातं. यात सामान्य नागरिक सुद्धा सहभागी होणार आहेत. कोल्हापूरच्या किणी टोल नाक्यावर सध्या काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. दरम्यान Satara जिल्ह्यातल्या टोल नाक्यांवर सुद्धा काँग्रेसच्या वतीनं आंदोलन केलं जातंय. पुणे बंगळुरू महामार्गाची दुरवस्था झाली, याची तात्काळ दुरुस्ती करावी यासाठी काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. कोल्हापूर आणि Satara या ठिकाणी काँग्रेसकडून सध्या आंदोलन केलं जात आहे. रस्ताच खराब आहे तर टोल द्यायचाच का असा सवाल यावेळी काँग्रेसनं उपस्थित केलेला आहे. पुणे बंगळुरू महामार्गाची दुरवस्था झाली, रस्ते चांगले नाहीत त्यामुळे टोल देणार नाही असा आक्रमक पवित्रा काँग्रेसने घेतल्याचं पाहायला मिळतंय कोल्हापूरच्या किणी टोल नाक्यावर. तर Satara मध्ये सुद्धा टोल नाक्यावर सध्या काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. पुणे बंगळुरू महामार्गाची दुरवस्था झाली, रस्ते चांगले नाहीत तर टोल द्यायचाच का असा प्रश्न विचारत आणेवाडी टोल नाक्यावर आंदोलन केलं जात आहे.
सात
तर या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
Satara तील तोस तासवडे टोल नाक्यावर आंदोलन सुरू करण्यात आलंय. काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन सुरू करण्यात आलंय. टोल घेतला जाऊ नये अशी मागणी करत हे आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण त्याचबरोबर विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत या ठिकाणी हे आंदोलन होत आहे. खरं तर Satara आणि जो कराड भाग आहे किंवा पुणे ते कोल्हापूर जो रस्ता आहे, महामार्ग आहे, या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. अशी दुरावस्था असताना त्या ठिकाणी मात्र टोल मोठ्या प्रमाणात आकारला जातोय आणि यामुळेच ह्या टोल विरोधी आंदोलनाला आज इथं या ठिकाणी सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसच्या वतीनं मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे आलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. हा Toll Naka असेल, त्याचबरोबर आणेवाडी Toll Naka असेल, ह्या दोन्ही टोल नाक्यावर काँग्रेसच्या वतीनं आज सकाळपासून आता या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आलंय. टोल माफी केली जावी किंवा टोल दिला देऊ नये लोकांनी, कारण या ठिकाणी सुविधा दिल्या जात नाहीयेत. कोणतेही रस्त्याची दुरावस्था असताना मात्र टोल मोठ्या प्रमाणात आकारला जातोय. असं असल्यामुळं एकूणच हा टोल माफ करावा किंवा टोल बंदी उठवावी, एकूणच यासाठी हे आंदोलन या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, तासवडे, Satara.
Zee चोवीस तास.